भाऊ, ST कर्मचाऱ्यांचा 56%च पगार सरकार देणार आहे.
सर, ST
कर्मचाऱ्यांचा आरोप आहे की 56 इंचीची छाती सांगणारे 56% पगार देत आहे, 44 डिग्रीमध्ये काम करतोय आणि अर्ध्या पगारात घर कसं चालतं?
काल पगार देणं सुरू झाले 56%.
बघा, महाराष्ट्रामध्ये धावणारी ही लाल परी हे 70% 80% गाड्या या नॉन AC गाड्या आहेत. आता टेम्परेचर 45च्या वर गेला आहे. खरं तर त्या बसमध्ये बसू शकत नाही. प्रवासी एका डेस्टिनेशनवरून दुसऱ्या डेस्टिनेशनला जातो, तिथे उतरतो, पण कंडक्टरला आणि ड्रायव्हरला मात्र प्रचंड या उन्हाचे चटके सहन करावे लागतात. आणि विशेष रूपानं ह्या सगळ्या गाड्या जुन्या झाल्यामुळे प्रचंड हीट, गरम या गाड्या होतात. अशा वेळेस त्या बिचाऱ्या कर्मचाऱ्यांना 56% पगार देणं म्हणजेच त्यांच्या जखमेवर मीठ चोळणं आहे. 2500 नवीन बसेस खरेदी करण्याचा करार केला गेला, त्यामध्ये सुद्धा अनेक तक्रारी आहे. परंतु तुम्ही या कर्मचाऱ्यांच्या जीवाशी का खेळता? हा घाम गाळणारा, परिश्रम करणारा, कारण जे वाहक चालक बिचारे ज्यावेळेस गाडी हॉल्टिंगला जाते त्यावेळेस तिथे शुद्ध पाणी मिळत नाही, शौचालय नसतो, STमध्येच झोपतात आणि गोरगरीब सामान्य माणसाची सेवा या माध्यमातून होत असते. सरकारची ऐपत नव्हती तर नवीन योजना दिल्या कशाला? काय गरज होती? सरकारला वाटत होतं की आम्ही ST कर्मचाऱ्यांचे पगार थांबवून इतर योजना सरकारला द्यायची होते का? म्हणून मुळात प्रश्न असा आहे की ST कर्मचाऱ्यांच्या आता त्या बिचाऱ्या परिश्रम करणाऱ्या माणसाच्या भावनाशी खेळू नये. कोणाचे थांबवायचे असेल थांबवा, ACमध्ये बसणाऱ्यांचे पगार थांबवा, पण ST कर्मचाऱ्यांचे पगार पूर्ण द्या अशी आम्ही मागणी करू.
राहुल गांधी यांनी असं वक्तव्य केलं की स्वातंत्र्यपूर्व काळात आम्ही इंग्रज आणि RSSच्या विरोधात लढलो. काँग्रेस चे नेते, कार्यकर्ते याचा कसा अर्थ काढतो?
सरळ आहे ना, देश स्वतंत्र होत असताना आत्ता सत्तेमध्ये बसलेले इंग्रजांच्या सोबत होते. तुम्ही अनेक पुस्तकातून त्याचा दाखला मिळालेला आहे की ज्यावेळेस हे स्वातंत्र्य सर्वसमावेशक असावं, सर्वांना समानतेसाठी स्वातंत्र्य असावं, त्यावेळेस RSSचे जे प्रमुख आहेत त्यावेळचे किंवा फाउंडर होते त्यांनी स्पष्ट बघितलं, आम्ही इंग्रजांची गुलामगिरी पुन्हा 200-400 वर्ष गुलामगिरीमध्ये राहू, परंतु आम्हाला हे स्वातंत्र्य नको आहे की ज्या स्वातंत्र्यामध्ये ब्राह्मणाबरोबर उच्चवर्णीयाबरोबर SC ST OBCंना शूद्रांना जर समानतेची वागणूक आणि अधिकार मिळत असेल तर हे स्वातंत्र्य आम्हाला नको आहे. हे मानलेलं आहे, पुस्तकात दाखल आहे, गोळवलकर यांनी लिहिलेल्या यांच्यामध्ये, गोळवलकरांच्या पुस्तकामध्ये आहे त्याचा दाखला. त्यामुळे नवीन काय मानले ते राहुलजींनी जे आहे, जे RSSचे प्रमुख बोललेत तेच राहुलजी बोललेत. त्यामुळे आम्ही त्याचा अर्थ काढायचा काय विषय आला? आम्ही आमचा अर्थ स्पष्ट आहे की स्वातंत्र्यामध्ये ज्यावेळेस इंग्रजांच्या विरुद्ध या देशातील सर्व धर्म सर्व समाज लढत होता त्यावेळेस मात्र ही त्यांच्या पाठीशी उभे होते, हे स्पष्ट आहे. त्यामुळं खरा राष्ट्रभक्त, देशभक्त आणि याची जर व्याख्या काढली तर स्वातंत्र्यानंतरची व्याख्या की स्वातंत्र्याच्या पूर्वी ज्यांनी स्वातंत्र्य मिळवून दिलं त्याचा अर्थ स्पष्ट आहे की स्वातंत्र्यानंतर आयता मलिदा खाण्यासाठी ही सत्तेत बसली. स्वातंत्र्यानंतर देश उभं करण्याचं, स्वातंत्र्याची लढाई लढण्याचं काम काँग्रेस पक्षाने केलेलं आहे.
अजित दादा म्हटले की शरद पवार कालही आमचे दैवत होते, आजही दैवत आहे. भूमिका बदलत आहे अजितदादांच्या तयात
एकीकडे आराम करण्याचा सल्ला दिला होता अजितदादांनी त्यांना.
असे परिस्थितीनुसार सगळेच बदलत आहे, अनेकांना बदलावं लागतं. आजची स्थिती बघा, तो दिवस काही दूर नाही, फार तर 2-3 वर्ष तुम्ही आता या भाजपबरोबर असलेली मंडळी त्यांच्यासोबत आहेत, 3 वर्षानंतर ते कुठे दिसतील पुढच्या निवडणुकीमध्ये याचा हळूहळू अंदाज यांना येणं सुरू झालं आहे. त्यामुळे स्वतंत्र अस्तित्व निर्माण करून जगणं, आता याची तयारी जर हे दोन्ही पक्षाला करावं लागेल, नाहीतर हे अस्तित्व शून्य अशी यांची स्थिती होईल. त्यामुळे अजितदादांना जर शरद पवार साहेबांच्यासाठी दैवत म्हणून जर उल्लेख होत असेल तर तो मला वाटते बीडच्या भाषणातही त्यांनी केलेला आहे. पुण्याई कोणाची तर आई वडिलांची आणि चुलतेची पुण्याई असं ते बोललेत, म्हणजे स्पष्ट आहे की त्यांच्या मागे काकांची पुण्याई आहे.
एकीकडे ST कर्मचाऱ्यांचा पगार द्यायला पैसे नाही, दुसरीकडे मंत्र्यांसाठी आयपॅड खरेदी करण्याचा निर्णय घेतलेला.
आयपॅड तर असलं पाहिजे मंत्र्यांच्याकडे, अपडेट असलं पाहिजे, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला पाहिजे, त्यात काही फार खर्च होतो असं मी मानत नाही. आणि ST झालेला आहे.
भाऊ, विदर्भ असेल, मराठवाडा असेल किंवा उत्तर महाराष्ट्र असेल, शेतकऱ्यांच्या आत्महत्या काही थांबतानाचं चित्र दिसत नाहीये, ते वाढतच आहेत किंवा म्हणजे त्याला ब्रेक नाही लागत आहे.
शिर्डीमध्ये मोठ्या
सरकार अपयशी.
आता तर या आत्महत्या वाढत आहेत, रोज होत आहेत. उद्या ट्रम्पची टॅरिफ येऊ द्या, मग ते बघाल या राज्यातला आणि देशातला शेतकरी शिल्लक राहील का? या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी या संदर्भात आपलं तोंडही उघडत नाहीत.
बोलायलाही तयार नाही त्या टॅरिफच्या संदर्भात. म्हणजे इतकी चुप्पी का साधली, का जबाब देत येत नाही? चायना लढतो आहे, अनेक देशांनी त्याविरुद्ध आपली भूमिका मांडलेली आहे, पण दुर्दैवानं आपले पंतप्रधान या टॅरिफच्या संदर्भात बोलायलाच तयार नाही. याचे परिणाम कारण ॲग्रिकल्चरवर फार मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि उद्या यामध्ये शेतकऱ्यांची वाढ उत्पत्ती होत असताना महाराष्ट्र सरकार म्हणून हे तर निर्लज्जपणाचा कळस आहे की आताही आधी लोकांना सांगायचं आम्ही तुमची कर्जमाफी करतो, नंतर मात्र आम्ही कर्जमाफी देण्याचा विषय नाही किंवा बोलायला तयार नाही आणि त्यातून आपण अलिप्त राहायचं आणि वेगवेगळे प्रकारचे स्टेटमेंट द्यायचे, ही शेतकऱ्यांशी बेमानी आहे. आणि हेच जर आत्ता होत राहील, कारण मराठवाड्यामध्ये मागील 2 वर्षापासून काहीच निधी ज्या संकटामध्ये सापडलेल्या शेतकऱ्यांना देणे होते मदत, ती दिलीच नाही आणि वरून कर्जमुक्ती नाही, त्यामुळे आता क्रॉप लोन मिळणार नाही पुढच्या महिन्यात आणि या स्थितीमध्ये शेतकरी शेती करू शकणार नाही. अशा वेळेस त्याला आत्महत्या करण्याचा केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. अशी परिस्थिती या राज्यामध्ये महायुतीच्या सरकारनं आणून ठेवलेली आहे आणि त्यामुळं या सगळ्या घटनेसाठी उद्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या नव्हे, शेतकऱ्यांची हत्या करणारी महायुती सरकार ठरणार आहे.
भाऊ, शिर्डीमध्ये मोठ्या प्रमाणात जे भिकारी आहेत त्यांची भिकारी जे आहेत ते मृत आढळत आहेत आणि देशभरातल्या भिकाऱ्यांचा ओघ आता शिर्डीकडे आहे. त्याच्यावरून राजकारण देखील चालतं की मंदिर त्यांना फुकटात पोचतं, असे देखील आरोप प्रत्यारोप केले जातात त्यावर.
नाही नाही, असं आहे की भिकारी जे आहे राज्य सरकारची एक धोरण आणि पॉलिसी असावी. कुठल्या राज्यातला भिकारी आहे म्हणण्यापेक्षा राज्यात काही कमी भिकारी आहे, तसंही सरकारने अनेक भिकारी तयारच करण्याचं काम सुरू केलेलं आहे दिवाळखोरीमध्ये. आता ते भिकारी फक्त मंदिरापुढे दिसत आहेत, उद्या गलोगली दिसतील. ही केंद्र सरकारची आणि राज्य सरकारची भूमिका उद्या दिसणार आहे. तुम्ही आम्ही उद्या भिकारी होऊन रस्त्यावर फिरणार आहोत. त्यामुळं या भिकाऱ्यांचा बंदोबस्त करायला या सरकारपाशी वेळ नसेल किंवा त्याच्यावर उपाययोजना करायसाठी, पण पलीकडे तिथे असलेलं मोफत प्रसाद किंवा जेवण बंद करायची मागणी सुजयनी केली होती आणि इथे भिकाऱ्यांची संख्या वाढत आहे म्हणून. तर मला वाटतं की सुजय आणि विखे पाटलांच्याकडे प्रचंड मोठा व्याप आहे आणि त्यांच्याकडे ते सोर्स आहे. त्यांनी असलेल्या शिर्डीच्या भिकाऱ्यांचं व्यवस्थापन, उत्तम व्यवस्थापन करावं आणि त्यांचा काळजी घ्यावी आणि त्यांना कुठल्या तरी कामधंद्याला लावावं. काम नाही म्हणून भिकारी होत आहे. भिकारी का होतो माणूस? सर्व गेल्यावर भिकारी होतो. आता तो भिकारी सावरण्याचं काम आम्ही राज्यकर्त्याकडून करतो आहोत, नाहीतर तुम्ही भिकारी आणि आम्ही भिकारी.
तहव्वुर राणा को भारत लाया जा रहा है, कैसा देखते?
झालेला आहे.
भाऊ, शिर्डीमध्ये मोठ्या
भाऊ, विदर्भ असेल, मराठवाडा असेल किंवा उत्तर महाराष्ट्र असेल, शेतकऱ्यांच्या आत्महत्या काही थांबतानाचं चित्र दिसत नाहीये, ते वाढतच आहेत किंवा ते त्याला ब्रेक नाही लागत आहे. सरकार अपयशी.
आता तर या आत्महत्या वाढत आहेत, रोज होत आहेत. उद्या ट्रम्पची टॅरिफ येऊ द्या, मग ते बघाल या राज्यातला आणि देशातला शेतकरी शिल्लक राहील का? या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी या संदर्भात आपलं तोंडही उघडत नाहीत, बोलायलाही तयार नाहीत त्या टॅरिफच्या संदर्भात. म्हणजे इतकी चुप्पी का साधली, का जबाब देत येत नाही? चायना लढतो आहे, अनेक देशांनी त्याविरुद्ध आपली भूमिका मांडलेली आहे, पण दुर्दैवानं आपले पंतप्रधान या टॅरिफच्या संदर्भात बोलायलाच तयार नाहीत. याचे परिणाम कारण ॲग्रिकल्चरवर फार मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि उद्या यामध्ये शेतकऱ्यांची वाढ उत्पत्ती होत असताना महाराष्ट्र सरकार म्हणून हे तर निर्लज्जपणाचा कळस आहे की आताही आधी लोकांना सांगायचं आम्ही तुमची कर्जमाफी करतो, नंतर मात्र आम्ही कर्जमाफी देण्याचा विषय नाही किंवा बोलायला तयार नाही आणि त्यातून आपण अलिप्त राहायचं आणि वेगवेगळे प्रकारचे स्टेटमेंट द्यायचे, ही शेतकऱ्यांशी बेमानी आहे. आणि हेच जर आत्ता होत राहील, कारण मराठवाड्यामध्ये मागील 2 वर्षापासून काहीच निधी ज्या संकटामध्ये सापडलेल्या शेतकऱ्यांना देणे होते मदत, ती दिलीच नाही आणि वरून कर्जमुक्ती नाही, त्यामुळे आता क्रॉप लोन मिळणार नाही पुढच्या महिन्यात आणि या स्थितीमध्ये शेतकरी शेती करू शकणार नाही. अशा वेळेस त्याला आत्महत्या करण्याचा केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. अशी परिस्थिती या राज्यामध्ये महायुतीच्या सरकारनं आणून ठेवलेली आहे आणि त्यामुळं या सगळ्या घटनेसाठी उद्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या नव्हेत, शेतकऱ्यांची हत्या करणारी महायुती सरकार ठरणार आहे.
भाऊ, शिर्डीमध्ये मोठ्या प्रमाणात जे भिकारी आहेत त्यांची भिकारी जे आहेत ते मृत आढळत आहेत आणि देशभरातल्या भिकाऱ्यांचा ओघ आता शिर्डीकडे आहे. त्याच्यावरून राजकारण देखील चालतं की मंदिर त्यांना फुकटात पोचतं, असे देखील आरोप प्रत्यारोप केले जातात त्यावर.
नाही नाही, असं आहे की भिकारी जे आहे राज्य सरकारची एक धोरण आणि पॉलिसी असावी. कुठल्या राज्यातला भिकारी आहे म्हणण्यापेक्षा राज्यात काही कमी भिकारी आहे, तसंही सरकारने अनेक भिकारी तयारच करण्याचं काम सुरू केलेलं आहे दिवाळखोरीमध्ये. आता ते भिकारी फक्त मंदिरापुढे दिसत आहेत, उद्या गलोगली दिसतील. ही केंद्र सरकारची आणि राज्य सरकारची भूमिका उद्या दिसणार आहे. तुम्ही आम्ही उद्या भिकारी होऊन रस्त्यावर फिरणार आहोत. त्यामुळं या भिकाऱ्यांचा बंदोबस्त करायला या सरकारपाशी वेळ नसेल किंवा त्याच्यावर उपाययोजना करायसाठी, पण पलीकडे तिथे असलेलं मोफत प्रसाद किंवा जेवण बंद करायची मागणी सुजयनी केली होती आणि इथे भिकाऱ्यांची संख्या वाढत आहे म्हणून. तर मला वाटतं की सुजय आणि विखे पाटलांच्याकडे प्रचंड मोठा व्याप आहे आणि त्यांच्याकडे ते सोर्स आहे. त्यांनी असलेल्या शिर्डीच्या भिकाऱ्यांचं व्यवस्थापन, उत्तम व्यवस्थापन करावं आणि त्यांचा काळजी घ्यावी आणि त्यांना कुठल्या तरी कामधंद्याला लावावं. काम नाही म्हणून भिकारी होत आहे. भिकारी का होतो माणूस? सर्व गेल्यावर भिकारी होतो. आता तो भिकारी.